कुणाला सोडून गेली तेव्हापासून बाबा सुद्धा झोपत नाही, जेवत नाही, कुणाशीही बोलत नाही. आता तू सुद्धा बोलत नाही.
नाही रे बेटा, बोलण्याची ताकद अंगात उरलीच नाही.
मग मी कोणाशी बोलू सांग? नाही, तू बोलू नको, पण रडू नको नाही.
बरं बाबा, तुला माझं रडणं नाही आवडत ना, मग नाही रडणार यार. हा,
आई, माझी शाळेची वेळ झाली, मी शाळेत जातो, पण मला ना खूप भूक लागली ग.
अरे हो, तुला शाळेत जायचंय रे? तू तू जेवण नाही केलं? हा, ते रात्रीचं थोडस अन्न उरलं होतं ना, मी आतमध्ये झाकून ठेवलंय, आणून देते. हा, आता तू तू बैस इथे, ये बैस, बैस, आणते बेटा, बैस.
आई, तू माझ्यासाठी अन्न आणायला गेली होती ना,
क्षमा कर बेटा, आजही तुला उपवाशी शाळेत जावं लागणार. ते रात्रीचं थोडस अन्न उरलं होतं ना, जे मी झाकून ठेवलं होतं, ते सगळं अन्न तर मांजरीनं खाऊन टाकलं. काहीच नाहीये बेटा, काय देऊ तुला खायला?
पण मला खूप भूक लागली आहे ना.
पण घरात अन्नाचा एक दाणा शिल्लक नाहीये, मी काय देऊ तुला?
मला काहीतरी हवं आहे, मला खूप भूक लागली आहे ग.
हा, ते मगाशी बाबा बाहेर गेले ना, मला सांगून गेले की येताना तांदूळ घेऊन येतो म्हणून. ते आले की छान तुला खिचडी करून देईल. हा, पण बाबा येईस तोवर तुला थांबावं लागेल ना राजा. थांबशील थोडा वेळ? थांबशील ना?
होय.
ठीक, मी छान खिचडी करून देईल ना तुला.
प्रभाकर, हे प्रभाकर,
सावकार,
प्रभाकर,
नमस्कार सावकारजी, या या बसा.
आता या म्हणून सांगण्याची काही एक गरज उरलेली नाहीये, कारण हे घर माझं झालंय, माझं.
हो, म्हणजे घर गहाण ठेवलंय तुमच्याकडे माहिती आहे मला. पैसे देणारच होतो, पण
पण कधी देणार? अहो किती दिवस वाट बघायची आम्ही?
नाही, थोड्या दिवसात जाऊ द्या आम्हाला. म्हणजे यांना जरा बरं नाही ना, म्हणून जरा उशीर झाला, पण तुमची पै ने पै चुकती करू आम्ही. थोड्या दिवसात जाऊ.
हे बघा, आम्ही खूप दिवस वाट बघितली आम्ही तुमची. मला आता काही एक ऐकायचं नाहीये.
नाही नाही सावकारजी, असं नका म्हणू. थोडे दिवस द्या आम्हाला, आम्ही खरंच तुमचे पैसे नक्की परत करू.
कोण आहे तिकडे? इकडे आतमध्ये जा आणि घरातील सर्व सामान बाहेर फेकून दे. एक सामान सुद्धा ठेवायचं नाही घरामध्ये.
नाही सावकारजी, नका करू. मी तुमच्या पुढे हात जोडते, अगोदर पाया पडते तुमच्या.
हात जोडते, पाया पडते.
सावकारजी,
हे बघा, आपण कुणावर दया माया करत नाही. आपला धंदा आहे पैसा देणं आणि पैसा परत घेणं.
सावकारजी, आमच्यावर तुम्ही जर आम्हाला आताच या घराच्या बाहेर काढलं तर आम्ही आमच्या युवलाच्या लेकराला घेऊन कुठे जाणार?
अहो कुठे जा, अहो रस्त्यावर भीक मागत फिरा, आम्हाला काही एक देणं घेणं नाही, समजलं?
नाही सावकारजी, काही दिवस काही दिवस राहू द्यावं, मी पदर पसरून भीक मागते तुमच्या पुढे.
आम्हाला पाहिजे फक्त तो पैसा आणि पैसा. सांगितलं ना तुम्हाला आपण.
काही दिवस तरी राहू द्या या घरात, काही दिवस राहू द्या.
बघा, माझ्याकडे नाईलाज होता. हे बघा, कोर्टाची नोटीस घेऊन आलोय मी. प्रभाकर येतील, त्यांना सांगा आणि आजच्या आज हे घर खाली झालं पाहिजे. आणि आजच्या जर का हे घर खाली झालं नाही ना, तर मी तुम्हाला धक्के मारून या घराच्या बाहेर हाकलून देईन.
सावकारजी, आला तुम्ही, बरं झालं. हे बघा बघा, नोटीस देऊन गेलाय सावकार आला होता, म्हणाला आताच्या आता हे घर खाली करा, नाही तर धक्के मारून घराच्या बाहेर हाकलून देईल. मी तुम्हाला म्हंटल होतं ना घर गहाण नका टाकू, तुम्ही माझं नाही ऐकलं. आता सांगा, बोला, कुठे जाणार, कुठे राहणार, कसं जगणार? बोला बोला.
बाबा, आता आपण कुठे राहायचो?
बाबा, मला राहायचंय या निसर्गाच्या पोकळीत जागा मिळेल तिथं.
बाबा, तुम्ही मला खायला आणणार होता ना?
हा, याला भूक लागली आहे. तुम्ही तांदूळ आणतो म्हणाले होते ना, आणलं का?
प्रतिभा, अगं आपल्या बाळ संख्येसाठीच तांदूळ आणायला गेलोय. खूप फिरलोय, खूप लोकांच्या दारात जाऊन याचना केली, पण प्रतिभा आज कळलंय की या जगातील प्रत्येक माणूस फक्त उगवत्या सूर्यालाच नमस्कार करतोय का? प्रतिभा, आपल्या जवळ सामर्थ्य होतं, पैसा होता, आपली परिस्थिती बरी होती, तेव्हा आपले सगळे सखे सोयरे सोबती होते. पण ते काल असलेले सखे सोयरे सोबती त्यांच्या दारात जाऊन याचना केली, माझा चिमुकला बाळ उपवासी आहे हो, कोणीतरी मला उदार तांदूळ द्या. प्रतिभा, प्रत्येकानेच आपल्याकडे तोंड फिरवलं. असा एकही माणूस मिळाला नाही की त्याने माझ्या ओझडीत आपल्या बाळासाठी तरी चिमूटभर तांदूळ टाकावं.
बाळा, तसाच माघारी आलाय रे तुझा बाप. पण काळजी करू नकोस बाळा, तुझ्या भुकेची काळजी होती रे मला. खिशात काही पैसे होते, त्या पैशाचे तांदूळ तर घेऊ शकलो नाही, पण तुझ्यासाठी बिस्किट घेऊन आलोय. बाळा, बिस्किट खा, एक ग्लास पाणी पी आणि यावरच शांत कर तुझी भूक. तुझा अभागी बाप फक्त एवढंच करू शकलाय तुझ्यासाठी.
नकोय मला बिस्किट.
संकेत!
का मारलं तुम्ही त्याला? सांगा मला, का मारलं? त्याला भूक लागली त्याने तुम्हाला भात मागितला म्हणून तुम्हाला त्याचा राग आला. अहो बाप, तुम्ही त्याचे जरा तरी विचार करा. बाप या नात्यानं भुकेने व्याकुळ झालेल्या आपल्या बाळाच्या तोंडात तुम्ही अन्नाचे दोन घासही भरवू शकत नाही, याचं काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? काय अधिकार आहे तुम्हाला त्याला मारण्याचा? आणि दोष तरी काय आहे त्याचा? त्याला भूक लागली हा त्याचा दोष आहे का? की आपण आई वडील असून देखील त्याला दोन वेळचं अन्न देऊ शकत नाही, हा आपला दोष आहे. कसलं फुटकं नशीब आहे हो आपलं. नका मारू त्याला, त्याचा काय दोष नाही.
तुझी टेलर.
क्षमा कर रे. आज तुझे आई बाबा एवढे दुबळे आहेत की तुला दोन वेळचं अन्न नाही देऊ शकत रे. क्षमा कर ना देवा, क्षमा कर आम्हाला. रडू नको, रडू नको. हे दिवस जातील, जातील हे दिवस.